महाडिक यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा भडकंबे तालुका वाळवा येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री शिक्षण संस्थेचे वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक राहुल महाडिक यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला भडकंबे येथे सर्वसामान्य नागरिकांसाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील आशा सेविका महावितरण तलाठी कार्यालय ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी व विभागातील पत्रकार बंधू यांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला तसेच अंगणवाडी विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार वाटप करण्यात आला यावेळी रवींद्र पाटील ग्रामपंचायत सदस्य शुभम माई राजाराम बापू पाणी पुरवठा संस्थेचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील वसंतराव माई दीपक मनसोडे तानाजी जगताप दत्तात्रय माई बजरंग मोरे सुरेश पाटील वसंत लोंढे कृष्णात बागणे अमोल पाटील शिवाजी माई ऋषिकेश पाटील अजय पाटील गजानन स्वामी व इतर मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते स्वर्गीय वनश्री नाणासाहेब महाडिक यांच्या विचारांचा वारसा आणि वसा घेऊन सहकार उद्योग राजकारण शिक्षण सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना आधारवड असणाऱ्या राहुल महाडि, महाडिक सम्राट महाडिक व महाडिक कुटुंबियांच्या सोबत कायम राहू व महाडिक युवा शक्तीचे संघटन मजबूत करू अशा भावना यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातूनच व्यक्त केल्या सेवा देणाऱ्या ग्रामपंचायत या सातत्यानं सेवाजीत आहे त्याचबरोबर या विभागामधल्या हो या गावाशी संबंधित जे प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडणारे पत्रकार या सर्वांचा एक भेटवस्तू देऊन सत्कार सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला त्याचबरोबर याच वाढदिवसाच्या निमित्तानं अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचं वाटप आणि आम्ही शक्ती युवाशक्ती महाडीपूरच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा होता की या गावासाठी जे दे जे घटक सेवा देतात त्यांचं कौतुक व्हावं त्यांच्या हातून त्यांच्या सेवा पुन्हा एकदा उत्तर गतीने त्यांच्या हातभवावे हा एक उद्देश घेऊन हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला